श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. झाले राम राज्य काय उणे आम्हासी, धरणी धरी पिके गाई ओळल्या म्हसी. राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये, दळिता कांडिता जेविता गे बाईये. ऐश्वर्य संपन्न रामाचं जीवन अयोध्याकांड आणि उत्तरकांडामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आर्याव्रतामध्ये त्या समकालीन राजांमध्ये रामा एवढं ऐश्वर्य जगाच्या पाठीवर कुठल्याही राजाकडे नव्हतं. रघुवंशातले प्रतिनिधी म्हणून राम आहेत, सूर्यवंशाचे प्रतिनिधी म्हणून राम आहेत. अज, दिलीप, पृथू, महाराज दशरथ यांच्यासारख्या थोर मोठ्यांची परंपरा लाभलेले प्रभू रामचंद्र आहेत. आणि जेव्हा ते अयोध्येचा राजा होतात तेव्हा सर्वत्र आनंदी आनंद होतो. भावार्थ रामायणाच्या माध्यमातून शांतिब्रह्म एकनाथ महाराज एकच स्वप्न पाहतात की रामराज्यामध्ये जसं फक्त सत्य बोलल्या जात होतं, रामराज्यामध्ये सगळे माणसं सदाचारी होते, चारित्र्य संपन्न होते, तशी सृष्टी पुन्हा एकदा निर्माण झालेली पाहावयाची आहे. रामायण हे आचरण करण्यासाठी आहे. राम आपल्या जीवनाचे आदर्श असले पाहिजे. आपल्या जीवनाचा आदर्श जर राम व्हावा असं वाटत असेल तर एकनाथ महाराजांच्या रचलेल्या भावार्थ रामायणाच्या ओव्या आपण नेहमी श्रवण केल्या पाहिजे. ती सुवर्ण संधी आपल्याला महारुद्र राघोजी मुंडे माजी सैनिक यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांच्या ओव्यांचं वाचन यूट्यूब चॅनलवरती येत आहे, आपण ते अवश्य श्रवण करा. मी स्वतः त्या ओव्या नेहमी श्रवण करत असतो. मी त्यांचा एक रसिक श्रोता आहे. आपणही या ओव्या नेमाने श्रवण कराल अशी आपणाकडून अपेक्षा धरतो. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.